बघा हो का हो का इकडं बघा हो का हो का इकडं बघा इकडं बघा इकडं खाली बस खाली खाली बस इथं खाली बस इथं इथं खाली बस खाली बस इथं खाली बस खाली बस इथं.
मला जायचं या.
हो का मित्रांनो काय झालं तुम्हाला सांगतो. माझा डुलका लागला होता, मोनीनं आंघोळ केली आणि मोनीला शाळेला उशीर झालाय आणि माझा डुलका लागला होता आणि हिनं गपची बस स्कूटी काढली या आणि तळ्यावर घेऊन गेली. मोनीला पण पाडलं स्कूटीहून आणि ही पण स्वतःच्या स्कूटी फुटून दगड पेटू द्या, पण हिचा गुडघा फुटलाय तुम्हाला लावतो बघा मी.
गप्पा घ्यावा.
हळद लावली आहे. हा कशाला घेऊन गेली एवढी?
मला बाहेर जायचंय.
अगं पर ही असली ही आहे बघा. काय करायचं आहे, टकोर नुसतं माझं भुलून गेलं या. तुम्हाला सांगतो स्कूटीवर कोण पडल का ती पण तळ्यावर कोंडीवर मोंडी कोंडीवर मोंडी होत गेले, गुडघ्याला लागले. आता हळद लावली अंकितानं. हा त्या मोनीला पण गुडघ्याला लागलं. बिना कामाचं पिटली तिकडे शाळा उशीर होईल ना तर उद्या सोडा येईल. माझा डुलका का इथंच लागला होता. मी जेवण केलं ना थोडं म्हणलं लावून म्हणलं लाईट गेली तोपर्यंत लाईट आले ना मोटर चालू करावं. हे हिशोबाने मी इथं लवांडो माझा डुलका लागला आणि ही गपचिप केलेलीच माहीत नाही. आणि पुन्हा तिथं ते आवाज यायला लागला. आईला म्हणलं फवारच मारते का चुलते इथं म्हणा. दिदीला म्हणलं फवारवाला आले का बघ बरं, हरभर फवारच मारते का बघ बरं. तर दिदीने हे खाटवर चढून बघितलं तर पुन्हा मोनी तळ्यावर दोघं बिन दिस दिसली आणि ती इथं रगा ऐकणारा माणूस आलेलं ती त्यांना स्कूटी काढू लागतं या. मग पुन्हा मला इथं कळलं आणि आल्यावर इथं तोंड एवढं एवढं केलंय लागलं का म्हणतोय तर नाही लागलं नाही लागलं. पुन्हा मी गुडघ्यापर्यंत हात नीट बघितलं तर गुडघं फुटली तर काय राव अवघड झालं हे बायांचं. तुम्हाला सांगतो महिना जाची काय ही हे सक्रातीचा महिना लय जाचिक असतोय. औंधाय सक्रात बायावर नाही तुम्हाला सांगतो हे बायांना त्रास आहे जाची काय. सावध राहावा, कोणी गाड्या बिड्या गोडं चालवू नका. ते आमच्या मित्राची एकाची आई ती झाडावर चालली म्हणून निमित्त झालं, तिचा खोबा मोडला. आणि आता ही दोनदा पडली बरं का, ही एकदा पण नाही. स्कूटी स्कूटी घेतल्यापासून दोनदा पर ती पहिल्यांदा पडली फफोड्यात, तिचं फफोड तर होतं. आणि तेव्हा दिदीला घेऊन गेली, दिदीला पाडली. आता मोनीला घेऊन गेली आणि आता मोनी तळ्यावर तळ किती उंच आहे त्याच्यावर गडगडत गडगडत कोलांटी खात गेली ती. टोकोपिक फिरत लागले कोणा दावना बिन झाले काय हीच झालं या आणि खोकत या काय टकोर माझं भरून गेलं. यांना दवाखान्यात नेऊन नेऊनच यांना मी घायला आलो, माझीच बुद्धी चालणार आता. हे टकोर मॅड झालं या. ते आबा गेलाय प फुजाला घेऊन दवाखान्यात.
तिला अजून फरक पडला नाही. आणि हिनं उद्योग पिटली तर शाळा उद्या सोडायला नाही तर राहिली तर मला उठवलं नाही, माझा इथं असा डुलका लागला होता. ही गेलेली ते स्कूटीचा एक आवाज पण येत नाही, ही गेलेली सुद्धा स्कूटी माहीत नाही आणि तिथं जाऊन तळ्यावर पडली आहे. हाय का नाही टेन्शन, आहे का नाही माझ्या मागं? अहो हे लय टेन्शन आहे. ही हसरा चेहरा तुम्हाला दिसतोय पण ह्या हसऱ्या चेहऱ्या चेहऱ्याच्या मागं लय टेन्शन आहे. ही सगळ्या घराबाराचं बघून माझा असं ब बुद्धी अशी भ्रष्ट व्हायला लागली आहे. मी सांगितलं काय ऐकत नाही ती, काय नाही ती. <coughs> किती माणसानं सण कराय सांगा की. लय माझं नुसतं वैताग घेऊन गेला ह्यांना असं कायम सांगते बरं का. महिना जाची काय ही या महिना बेकार आहे, ह्याच्या नादाला लागू नका. गाडी गोडी एकाच्या आईचा तर मी स सोबत होतो तर ते एक पुरगी खोब्यातनं मोडून तिथं आलती, डॉक्टर ऑपरेशन सुद्धा होत नाही लवकर म्हणत होतं. मग हे हे कंडिशन आहे हो. सावध तवा सावध केलं मी, त्याच्यावर तर पडली दिदीला घेऊन पपड्यात आणि आता आज हे मोनीला घेऊन पडली. हातपाय मोडल्यावर कोणाला काय कांड्या काढायला सांगा बरं. की मी बोललेलं सगळे दिसतं, त्यांना राग येतो मी बोललेलं, पण चांगलं सांगितलेलं माणसाला राग येतो, पण सम समजून घेत नाही चांगल्या माणसाचं. अहो यंत्र आहे ती. बरं आता जर घेतल्या पंधरा सात लगी हाणली नाही तर माळाला हाणली मग येते का सांगा बरं. अडचणी काळात कुठे आली पाहिजे. तळ्याचा कॉर्नर तुम्हाला सांगतो, जी आमच्याकडे भेटायला आली त्या माणसासनी त्यांना माहित आहे कॉर्नर किती जायची काय, एकदम एल्बो आहे तुम्हाला सांगतो. वर चढ आहे आणि चढानं पुन्हा ही आणि चढ चढ चढून पुन्हा वर गळीला खाली गेली ती गडगडत. त्याला कसा अनुभवी माणूस लागतोय. दोन तीन महिना आधी आपण गाडी घेतली, सफाई हाणायची असते, मग ती चढाकडं गावाकडे जाय नादाला कशाला लागते. हिला एवढी गाडी परफेक्ट असल्या का गावात सोडाय गेली, डेअरिंगनं चालली या. सोडलं बी नाही काय नाही, तळ्यावर ततनं झालं पुन्हा काय गुडघं फुटलं. वायता काय का नाही सांगा. ए पोरे का तू वाजवा लागली जाते का घरात उगं खडा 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 तुम्हाला का कळलंच का. ही लेकरं एवढी त्रास द्यायला लागली ना माहिती आजारी आहे इथे कुठं तुम्हाला सांगतो, एका जागेला बसला ती कुठं घोडा आणून गाडी आणून धडा धडा पडती ती, शांत बसतच नाही ती. आणि ती पोजा गेली आहे आणि तिथं ही तिकडं आणि हिच्या पोरीला राहू ती शाळा पेटू दे आजचे दिवस नाही हो का. ही पोरगी पाचवीला घरी ठेवून घेतली का तर आजारी आहे, पडू तिकडं म्हणलं. आजारी माणसाला जास्त तुम्हाला सांगतो ही करून चालत नाही हो. ही पोरगी आजारी आहे बघा, म्हणून मी हिला ताप दिवस म्हणलं शाळा राहू दे तिकडं, दोन रोज निवांत झोपून राहा. का शाळा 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 लेकरं महत्वाची आहे आपल्याला, शाळा महत्वाची नाही. शाळा काय लिहाय वाचाय प्रती आली चिकार झाली का आम्हाला का आम्ही लई शिकलोच का? अरे काय तर करून आपलं हे झालं म्हणजे बा झालं. शाळा शाळा म्हणून लेकरं मारायची का सांगा. या आजारी दोन रोज तिला सणाला लावली, तिला म्हणलं दोन रोज चांगली बरी होस तर अजिबात शाळेकडे जाऊ नकोस.
म्हणून निवांत बस म्हणलं. आणि ती पोरगी मोनी तुम्हाला सांगतो उठत नाही. दिदी बिन ही आहे ही पोरगी घरात एकदम चांगली पोरगी संस्कारिक म्हटलं तरी एवढीच आहे बघा. आमच्या वळणान एवढीच पोरगी आहे बघा. अभ्यास करणार टापटीप हाय का बघितलं कसं आहे टापटीपणा स्वतःच्या केसाची. आणि ह्या पोरीची बिन बघा हो का, ही बिन तिचीच आहे. ही सुद्धा आळशी आहे पोरगी, ही दिसती बरं ही पोरगी आळशी आहे. या पोरगी घरात म्हणलं तर चमचरी एवढीच आहे, बुद्धीला बिन हुशार आणि सगळ्याला हुशार पोरगी ही आहे. अंगच्या वळणाने एकदा सांगितलेली गोष्ट पुन्हा चूक करत नाही. आणि ह्यांना किती जरी सांगितलं आणि सगळ्यात वांड म्हणलं तर ती मोनी आहे, लय वांड आहे. किती बिन मारा हाना त्याला काय त्याला ही करत नाही. दहा वाजल्याशिवाय आंघोळ करत नाही. आईवर गेली शेम तशीच. माझी आत बुद्धी ही झाली आहे बघा अशी. मला ही घरात असं मानसिक टेन्शन येतं, असं पडलं काय झालं मला लय मानसिक टेन्शन येतं. आ गाडी पेटू द्या अशा हजार गाड्या गेलं पण माणसाला काय झालं का पुन्हा काय करायचं सांगा की. बरं आपण करतोय काय, आपल्याला अनुभव नाही अजून एवढा. अहो किती जरी ड्रायव्हर हुशार असली तरी पडती ती. मग ही कशाला काय हे सांगा बरं, रस्ता घातक काय त्यात येड्याचा बाजार नुसता. बरं मला उठवतं का नाही, मी इथंच आहे, इथं झोपली डोळा लागलाय, मला उठवायचं का नाही मुंडे सोडून ये जावं म्हणून. ही ही नाही आता ही आठ रोज ही आजारी पडल्यापासून आज स्कूटीला हात हिनं लावला नाही. आज स्कूटीला हात लावला हिला आठवड्याभर स्कूटी खेळायला भेटली नाही. अरे काय यंत्र जाई खेळायची इकडे सफायला इकडे खेळायची. बरं अजून अवसान गेलं नाही, अजून अंगात अवसान नाही, आजारी आहे, चार पाच दिवस सलाईन होत्या, अंगात ताकद नाही, स्कूटीवर बसली आहे. ही विचार करण्याची गोष्ट आहे. लय लय म्हणजे ही ही घर सांभाळून मीच. अहो एक तर तुम्हाला सांगतो आपल्या मागं आटतंय आधीच, आणि त्यात ही अजून संकट ओढून घ्यायची म्हणल्यानं लय बेकार कंडिशन आहे हो. अहो बऱ्याच बरं ती गुडघ्याव गुडघ्याव असं एवढं मोठं दोन तुकडं निघले तर ते दावना सुद्धा आता, पण एवढी एवढं मोठं दोन तुकडं निघले तर हळद लावली ती तिनं, लाव म्हणलं हळद. मी हिला मी विचारला आधी काय लागले का, तर नाही म्हणली. मला हिच्या चेहऱ्यावरच कळलं तिला कुठं तर लागला असणार आहे, तर गुडघ्याव लागलं या मुनीला खरं म्हटलं बरं हिला असं लाल भडक रक्ताळून असं तुकडं निघले तर ही केवढ्यात गेलं सांगा बरं.